नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला तुरीच्या डाळीचं वरण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, दीडशे ग्रॅम तुरीची डाळ घेतलेली आहे आणि तिला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ एकदम चोळून घ्यायची, कारण त्याला पावडर लावलेली असते. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून ही डाळ आता आपण कुकरमध्ये ठेवून घ्यायची आणि ह्या कुकरच्या चार शिट्ट्या मीडियम गॅसवर काढून घेऊ. चार शिट्ट्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता की छानपैकी डाळ आपली शिजलेली आहे. आता ह्यात आपण गरम पाणी घालून घेऊ. ह्या डाळीमध्ये तुम्हाला जेवढं पाणी हवं असेल तेवढं तुम्ही इथे पाणी घालू शकता आणि ह्या डाळीला चमच्याने मिक्स करून घेऊ. आपण ह्याला छान फोडणी देणार आहोत. वरणाला फोडणी देण्यासाठी आपण एका कढईमध्ये एक चमचा तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालून छान फुलून घेतली आहे. पाव चमचा आपण यामध्ये जिरा घातलेला आहे. तीन ते चार लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घालायच्या आहेत. चिमूटभर आपण यामध्ये हिंग घातलेला आहे. त्याचबरोबर इथे आपण सात ते आठ कढीपत्त्याची ताजी पानं घातलेली आहेत. मधोमध कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. एक मिनिटभर आपण याला चांगलं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. आता टोमॅटो सुद्धा हलका नरम होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालणार आहोत. पुन्हा काही सेकंद आपण याला छान परतून घेणार आहोत. आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. आता यामध्ये आपण मगाशी शिजवलेली डाळ घालणार आहोत. आता इथे आपण ही डाळ मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. असं हे छान मिक्स करायचं आहे. तर हे असं छान तयार झालं आहे. आता हाय फ्लेमवर चार ते पाच मिनिटं आपण ह्याला छान उकळी आणणार आहोत. जितकी तुम्ही डाळ किंवा वरण शिजवाल तितकं तुमच्या वरणाला छान चव येईल. तर आपण इथे साधारणतः हाय फ्लेमवर हे छान शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, ह्या स्टेपला आपण गॅस बंद केलेला आहे. फोडणीचं वरण आपलं तयार झालं आहे. नक्की तुम्ही तुमच्या किचनमध्ये करून पहा आणि कसं झालं आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजची रेसिपी ही आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.